jalgaon जिल्ह्यातील रावेर तालुक्यातील सावदा परिसरात एक धक्कादायक घटना घडली आहे. मुले पळवणारी टोळी आल्याच्या गैरसमजातून साधूच्या वेशातील दोन व्यक्तींना जमावाने बेदम मारहाण केली आहे. सुदैवाने पोलीस घटनास्थळी दाखल झाले, त्यामुळे त्या दोघांचा जीव वाचला, अन्यथा मोठा अनर्थ घडला असता. हा संपूर्ण प्रकार काय आहे तेच या व्हिडिओतून पाहूयात. jalgaon जिल्ह्यातील रावेर तालुक्यातील रसलपूर मुंजलवाडी येथे साधूच्या वेशातील जडीबुटी विकणारे दोन जण आले होते. त्या ठिकाणी त्यांनी एका व्यक्तीची आरोग्य तपासणी केली, पण त्याचवेळी गावातील काही लोकांना त्यांच्यावर संशय आला. ते मुले पळवणाऱ्या टोळीचे सदस्य आहेत अशी अफवा पसरली. त्यामुळे मोठा गोंधळ उडाला. म्हणून त्या दोघांनी तिथून पळ काढला. ते कुसुंबा गावच्या दिशेने आपल्या कारने पळाले. घाबरून पळत असताना लोहारा गावाजवळ त्यांच्या कारचा एकाला धक्का लागला. नंतर मोठा जमाव त्यांचा पाठलाग करू लागला. काही अंतरावर जमावाने त्यांना घेरून बेदम मारहाण केली. त्यांच्या कारची देखील तोडफोड करण्यात आली. या घटनेची माहिती होताच सावदा आणि रावेर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि दोघांना जमावाच्या तावडीतून सोडवलं. पोलीस वेळेवर पोहोचले नसते तर मोठा अनर्थ घडला असता. दरम्यान जडीबुटी विकणारे हरियाणातील हे लोक मध्य प्रदेशातील बऱ्हाणपूर परिसरात आलेले होते. तिकडे पोलिसांकडे त्यांची नोंद देखील असल्याची माहिती समोर आली आहे.
हरियाणा राज्यातील जडीबुटी औषधी विक्रीचा व्यवसाय करून उदरनिर्वाह करणारे 6 ते 7 लोक मध्य प्रदेश राज्यामधील बऱ्हाणपूर या गावी आलेले आहेत. त्यातील 2 इसम हे रावेर तालुक्यामधील प्रत्येक गावामध्ये जाऊन तेथील पेशंट तपासत असतात आणि त्यांना त्यांच्याकडे असलेल्या जडीबुटी देऊन त्यांचे औषध, त्यांचे जे रोग आहेत ते बरे करण्याचा प्रयत्न करीत असतात. आजच्या तारखेला सकाळी 8 वाजता 2 इसम, त्यापैकी 2 इसम हे त्यांच्याकडे असलेल्या जडीबुटी घेऊन त्यांच्याकडे असलेल्या चारचाकी गाडीमधून रसलपूर या गावी आले होते. रसलपूर गावी त्यांनी एक पेशंट तपासला असता त्या पेशंटच्या सोबत त्यांचे वाद झाल्याने आता त्या गावातील लोक त्यांना मारहाण करतील या भीतीने ते लोक कुसुंबा, मुंजलवाडी, कुसुंबा आणि रावेरच्या दिशेने जोरामध्ये त्यांचे वाहन घेऊन जात होते. त्यावेळी काही लोक त्यांचा पाठलाग करत असताना लोहारा गावामध्ये एक इसम मोहम्मद इकबाल तडवी या व्यक्तीला त्यांनी ठोस मारून जखमी केलेले आहे. तरी सुद्धा ते न थांबता लोहारा गावातील एका शेतामध्ये गेले, म्हणून त्याचा राग आल्याने ते लोक तिथं सर्व समाजातील लोक तिथे गोळा झाले आणि त्यांना विचारपूस तुम्ही ऍक्सिडेंट केल्यानंतर सुद्धा का थांबले नाही याची विचारपूस केली असता त्यांनी समर्पक उत्तर दिले नाहीत, म्हणून त्यांना मारहाण केलेली आहे. लाठीने, काठीने, लाथाबुक्क्यांनी मारहाण केलेली आहे. तसेच त्यांच्या गाडीची तोडफोड केलेली आहे. त्या ठिकाणी रावेर पोलीस निरीक्षक तसेच सावदा पोलीस स्टाफ घटनास्थळी तात्काळ रवाना झाला होता. तेथील लोकांना समजूत काढून त्या 2 लोकांना लगेच आपण घटनास्थळावरून हलवलं. त्या लोकांच्या फिर्यादीवरून आपण अज्ञात लोकांच्या विरोधामध्ये एक राईटचा गुन्हा दाखल केलेला आहे. तसेच या जडीबुटी विकणाऱ्या लोकांकडून जो अपघात झालेला आहे, ज्या व्यक्तीला लागलेला आहे त्याची खबर घेऊन त्याच्याविरुद्ध सुद्धा अपघाताचा गुन्हा दाखल केलेला आहे. परंतु समाज माध्यमावर काही व्हिडिओ व्हायरल होत आहे. हे जडीबुटी विकणारे लोक जे आहेत त्यांनी भगवा वेश परिधान केलेला असल्यामुळे ते साधू आहेत, संत आहेत असा गैरसमज निर्माण होऊन मोठ्या प्रमाणात व्हिडिओ व्हायरल होत आहे. तरी सावदा पोलीस स्टेशनच्या वतीने मी सर्वांना आवाहन करतो की या सदर प्रकरणी आपण 2 गुन्हे दाखल केलेले आहे आणि याच्यावरती कडक कारवाई करण्यात येईल. कुठल्याही अफवांना कुणीही बळी पडू नका आणि प्रशासनाला सहकार्य करा. याच्यामध्ये कायदेशीर कारवाई करण्यात आलेली आहे आणि सर्व लोकांना शांततेचं आवाहन पोलीस स्टेशनच्या वतीने आम्ही करीत आहोत. धन्यवाद.
एका अफवेमुळे केवढा मोठा गोंधळ उडू शकतो हेच या घटनेवरून दिसून येतं. या प्रकरणात आता पुढे काय घडतं हे पाहणं महत्त्वाचं असेल. Prashant Bhadane, Lokmat.com, Jalgaon.